त्या तोरणा गडाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. कुणाची पुण्याई ऐका. शास्त्रकार सांगतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुरा, औदार्य वंश पुण्येन आत्मपुण्येन भाग्यवान. कुणाच्या पुण्याईनं जन्मतात लेकरं चांगली, कुणाच्या पुण्याईनं सुशील होतात, कुणाच्या पुण्याईनं चतुर होतात. वडिलांच्या पुण्याईनं चतुर, वंश पुण्यानं उदार होतात आणि आईच्या पुण्याईनं सुशील. माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. दादा आवाजाचा बघ आतमध्ये खेचते, चालू ठेवा. तोरणा किल्ला काबीज केला. एक ना एक करता करता मुघलांच्या लाखोंच्या सैन्यापुढे मुठभर असणारी महाराज फक्त शपथ घेत नाही तर मावळ प्रांतामध्ये फिरून एक एक असणारा मावळा निवडून काढला आणि जमवला सुद्धा. आणि मावळे काही सामान्य नाही आहेत, एक एक मावळा छत्रपतींसाठी प्राण देणार आहे. सह्याद्रीचे मर्द मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, रंग सावळे जरी कोवळे, वाहती प्राण शिवबाचे, वाहती प्राण शिवबाचे. 16 वर्षाचा होता बहादर. किती वर्षाचं वय? अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी. 16 वर्षाचा होता बहादर, असा शिव छत्रपती अल्लड जे, असा शिव छत्रपती अल्लड. छत्रपतींच्यासाठी प्राण देणारे तर आहेतच एक एक मावळे, पण कसेच माहिती, शूरवीर बाजी तान्हाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. आई नाव घेता संता धनाजी, घोडे दुश्मनाचे माग पडते. सामान्य माणसं नाही येते, झुरळाला आणि उंदराला घाबरून पडणारी पोरं आहेत आपली. घरात झुरळ जरी निघाला ते गॅस ओट्यावर चढून बसतात. छत्रपतींच्या महाराष्ट्रातली पोरं कशी आहेत? भ्याकड पोरं आहेत, भ्याकड. आता लहान पोरांचं काय सांगायचं, चांगली चांगली माणसं उंदराला बघून पळून जातात. काही बेडकाला घाबरतात, काही उंदरांना घाबरतात. लहान मुलांना बोलून काय फायदा आहे का? असे छत्रपतींचे मावळे. छत्रपतींच्या राज्यामध्ये बायांचा नाच हा प्रकार नव्हता, कारण लहानपणी एकदाच बघायला गेल्यावर जी कानशिलात बसलेली होती ना, ती आयुष्यभर आठवणीत राहिली. आपण देत नाही तसं म्हणून त्यांच्या आठवणीत राहत नाही. म्हणून संस्कार कसे करावे ह्याच्यासाठी विशेष अशी वयोमर्यादा असते आणि आऊसाहेबांनी ते संस्कार केलेत. मावळेही जमवलेत कसे, एक एक मावळा छत्रपतींच्या बरोबरीचा आहे, त्यांच्याकरिता प्राण अर्पण करणार आहे. आणि जेव्हा हे सगळं चाललंय ना, तेव्हा मुघलांच्या पायाखालची जमीन सरकली. आजपर्यंत कुणी आव्हान देत नाही आपल्याला, पण आज अगदी आपल्यापेक्षाही कमी वयाचा असणारा मुलगा आपल्यासाठी आव्हान ठरतोय. आता त्यांनी छत्रपतींच्या विरोधात काही कार्यवाही करण्यास सुरुवात केली, पण त्याला दुजोरा देतील ते छत्रपती कसले, न घाबरता आपलं जे काही कार्य आहे ते चालत राहील असंच असं, कारण सामान्य व्यक्तिमत्व नाहीये. हे वाघाच्या छाव्यात वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. सामान्य माणसाच्या निर्माण केलेल्या स्वराज्यातली माणसं नाहीयेत आपण. आता शस्त्र आहे ना, त्या शस्त्राचा सुद्धा धाक आहे समोरच्याला. किती धाक आहे माहिती? फक्त म्यानाला हात लावला तरी सुद्धा अर्ध सैन्य मागे पळून जायचं. मावळे असे की त्यांना पाहिल्यानंतर, त्यांचं नाव घेतल्यानंतर त्यांचे घोडे पळून जायचे मागच्या माग. संताजी धनाजी म्हटलं की. आता त्यांचे असणारे मालक आहेत ते महाराज आहेत, ते कसे असतील? महाराजांचाही तसाच दरारा आहे. विजे समान तळपत होती त्यांच्या तलवारीची पाती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. विजे समान तळपत होती त्यांच्या तलवारीची पाती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. हे वाघाच्या छाव्यानं गनिमी काव्यानं किमया न्यारी केली, वाघाच्या छाव्यानं गनिमी काव्यानं किमया न्यारी केली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. यासाठी परंपरा असावी लागते. मला वाटतं 2 दिवस काही kirtan करता येणार नाही. आताच बोलून घ्या काय बोलायचं. यासाठी परंपरा लागते बरं. जगद्गुरु तुकोबाराय जगद्गुरु तुकोबाराय म्हणवले गेले. जगद्गुरु ही पदवी लाभली कारण 8 पिढ्यांपासून परमार्थ आहे. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज म्हणवले गेले कारण ही तिसरी पिढी आहे. मालोजी राजे, शहाजी राजे छत्रपती आणि छत्रपती संभाजी राजे ही चौथी पिढी. पिढ्यान पिढ्याचा असणारा उदार औदार्य वंश पुण्यन ही वंश परंपरा आहे अशी. म्हणून आपली लेकरं ही एक तर देवासाठी, जगद्गुरु तुकोबाराय देवासाठी, छत्रपती शंभूराजे.